आहे का? आहे आहे. आम्हाला हवाय प्लास्टिक. मला वाटलं घरी आहे का.
सावकाश उभा.
सावका साव हा इकडे दे. ओके,
त्यासाठी माळा असावा लागतो.
तर ठीक आहे. आजकालची नवीन घरं, नवीन स्टाईलची, नवीन पद्धतीची घरं.
माळावर सगळं टाकायला भेटतं ना म्हणून हे खोक्याला टाकायला लागेल वरती.
तिकडं लक्ष दे.
हा, खोक्याला टाकावा लागेल.
मग नंतर टाक.
रेडी का?
रेडी, चलो.
नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. कुठे चाललोय आपण आता?
आपण चाललो आहे पोहायला.
तर आम्ही चाललोय पोहायला समुद्रामध्ये. तर सगळे रेडी झालेले आहोत. प्रीत वरतून प्लास्टिक काढलं, कारण की नंतर आम्ही समुद्रामध्ये भिजणार, चेंज वगैरे करणार, पण कधी कधी गाडीची सीट असते ती भिजते, म्हणून आम्ही खाली सीटवर प्लास्टिक टाकणार आणि मग त्याच्यावर बसणार आहोत, है ना. आधी आमची गाडी जी आहे ना, सीट ती भिजली होती, म्हणून आता आम्ही ठरवलं की प्लास्टिक अंथरूया, मग त्याच्यावर बसू. कारण का हा जो आमचा मेन माणूस आहे ना, तो कधी कधी कपडे बदलत नाही, डायरेक्ट सीटवर येऊन बसतो, त्यामुळे सीट भिजते. तर कसं आपण समुद्रातल्या पाण्यामध्ये भिजतो, तो खारा पाणी असतो, मग सीट खराब होण्याची शक्यता असते, म्हणून आम्ही प्लास्टिक काढलेलं आहे. त्याची सगळी तयारी चालू आहे, गडबड सगळे रेडी झालेले आहेत आणि आता निघतो पोहायला जायला समुद्रामध्ये.
चालू आहे, चला.
काय धमाल करणार आहोत, तर या ब्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता ना आम्ही इकडे बडबड चालूच आहे, मामा आलेला आहे, मामाला सांगतोय काय करायचं काय नाही ते. चला पुढे सांगते मी तुम्हाला आम्ही काय काय करणार आहोत ते. चहा प्यायला या, चहा बनवलाय. पप्पा पहिले येऊन बसले, <laughs> पप्पांना पहिले चहा लागतो 4 वाजले की. ए ये, आता कोणच येणार नाही, सगळ्यांची तयारी चालू आहे काय ना काय.
अरे थांब ठेव
ती मोबाईल मध्ये असेल.
ठेव, चल तिकडं.
ओवी, तुला चहासोबत काही खायचं नाहीये? तिकडे काहीच घेणार नाही आपण.
नंतर काय भेटणार नाही.
वडापाव आता बंद, खूप दिवस आपण वडापावच खातोय. तू पहिले ये. दीदी रेडी?
रेडी, चला.
चल ये, काहीतरी खाऊया चहासोबत.
फणी बिणी घ्यावं पैसे फिरवायला.
<laughs> बघ केस विंचरावे लागतील.
केस विचारा ना.
ए तू पाठी आहेस हा?
जागा नाही होत.
जागा होईल आता, पाठी बसायचं तू. पहिलेच जाऊन सीटवर बसले. चला
गणपती बाप्पा
मोरया,
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
आता आपण विसर्जन करायला चाललोय ना.
चला आम्ही निघालो जायला. ओवी फुल मजा करणार आहेस?
हा, मी माझा वॉलेट घेतलाय.
तिथे का समुद्राला काय पैसे देणार आहेस? म्हणजे आजचा चाय नाश्ता ओवीकडून असणार आहे ना.
काय नाही.
आता एवढा वॉलेट घेतलाय म्हणजे तिच्याकडून चाय नाश्ता झाला पाहिजे.
स्पॉन्सर स्पॉन्सर.
स्पॉन्सर ओवी असणार आहे आज.
नाही, बाबा आहे.
नाही, तिची पॉकेट मनी आज फुल आहे. 2-3 दिवस बाबा आजी सगळे देतेच आहेत तिला काही ना काही, त्यामुळे तिचं पॉकेट आज फुल आहे. काय ग बाप रे,
मी मॉलिश केली ना बाबा
मॉलिश करायचे तेल लावून 50 रुपये.
50 रुपये रेट.
हा,
रेट आमचे बघाल ना तुम्ही तर मग काय
तीन वेळा मी पॉलिश केली, मग आता मला 150 रुपीज भेटले.
150 रुपये.
भेटले भेटले.
नाही भेटले, नाही भेटतील.
आमच्या सगळ्या गोष्टीमध्ये कमिशन लागतं आम्हाला. <laughs> माझे फोटो काढाल तर 100 रुपये, 50 रुपये. काय रे. आम्ही आलो आक्षी बीचला, अलिबागला, समुद्रामध्ये जरा भिजायला. दरवर्षीच येतो अशी. आणि आम्हाला वाटलं ओटी असेल, म्हणजे पाणी आतमध्ये असेल, पण पाणी आहे जवळ, म्हणजे भरती आहे, पाणी आतमध्ये आहे. आणि आज आमचा असा प्लॅन आहे की आम्हाला समुद्राच्या इथे बसून भेल बनवायची आणि खायची आहे. म्हणजे आमची छोटीशी पिकनिक आहे आज. तर सगळं भेलचं सामान आम्ही आणलेलं आहे. प्रीत आणि ओवी घेऊन गेलेत पुढे. आता सतरंजी चटई टाकतो आणि मस्त बीचच्या समोर समुद्रावर मस्त भेल करून खातो, असा आमचा प्लॅन आहे. आणि मग भेल खाल्यानंतर मग आम्ही भिजायला जाऊ. प्रीत आणि ओवी पुढेच चालेत. भेलचं सामान पकडलंय सगळ्यांनी. हाय, तयारी बघा किती भेल बनवतोय. हा तिकडे जाऊ चल प्रीत. आणि सूर्य आहे वरती. आता वाजलेत 5. लवकरच आलोय कारण की मग नंतर लवकरच संध्याकाळ होते. So let's go. Hello, सावलीतच बसायचंय. आई तिचा टेबल घेऊन आले बसायला, कारण की आईला खाली बसता येत नाही जास्त, मग स्टूल घेऊन आले. आणि ओवीची सुरुवात झालेली आहे. छोटी मुलं आहेत, खेळतायत इकडे काहीतरी वाळूमध्ये काहीतरी. आणि हा आहे अक्षीचा बीच, अलिबागचा तो तिकडे किल्ला आपला, आणि तिकडे तो मेन बीच आहे. मस्त आहे आज पोहायला पण भरती आले पण, आणि गर्दी नाहीये. मुलांचं काय चाललंय काय माहिती. हे कुठे बसताय? अरे वा, सावळीमध्ये झाडाखाली बसूया इथे. हा मस्त मस्त जागा आहे ती. सावळी पण आलंय.
मंडळी हाय करा, हाय.
आई स्टूल घेऊन ये पहिले.
स्टूल घेऊन येतो पण अंतरात तरी.
आता काय भिजायचंच आहे, खाली बसत तरी चालेल.
तर मंडळींनी आज आपल्याला भेळीची तयारी झालेली आहे आणि बीच पार्टी,
आम्ही इकडे बसतो गे.
आणि बीच पार्टी. हा बघा बीच, आक्षीचा बीच.
ही कशाची चावी आहे?
आक्षीचा बीच आहे इथे मस्त, लांबच्या लांब नागाव बीच आहे तिकडे.
काय?
आणि या इकडे पलीकडे शंकू बसलेली आहे, मम्मी बसलेली आहे.
बोल, कशाची चावी आहे?
हॅलो,
हाय, चला या भेल
बोल ना.
नमस्कार बोला मंडळी, नमस्कार.
खायला.
नमस्कार, भेल खाली या.
अरे बटन ते करायचं, चला कापायला घेऊया. प्रीत ये, बस ये ना. नेमकी आम्हाला झाडाची सावळी मिळाली, तेव्हा मस्त आरामात बसलोय, कांदा कापतोय, भेलीची तयारी चालू आहे आमची.
मसाला आणलाय काय?
मी कांदा कोथिंबीर साफ करते.
मसाला टाकतात.
काय काय टाकले
कंदोरी केली असते कंदोरी.
अरे बघ,
कांदा,
एवढं सगळं बनवले. कांदा कटिंग, हो कैरी, कच्ची कैरी, ही आमची छोटी कैरी.
आंबा पण आणले आम्ही, कच्ची कैरी, काकडी पण आणलंय.
काकडी, <laughs> कोथिंबीर पण आणले आम्ही.
काय काय.
वा,
काकडी मला खायला दे ना.
अरे भेल खायला आले की काकडी खायला आलोय?
आता मिरच्या पण,
हा,
आहे तिच्या समोर आहे.
हे घे तुम्हाला मिरची या काकडी.
कोण आहे ही?
दुल्हन दुल्हन
दुल्हन हो गई. ओ my God. ओवी.
शर्मा रही है.
<laughs> आमची बेलीची तयारी चालू आहे. दीदी एकदम सगळं पद्धतशीर कापते, कोथिंबीर एकदम बारीक, इकडे बघून पण कापते. माझं मी जर इकडे बघून कापला तर संपला, माझा बोट गेला. तिला सवय एकदम बारीक बारीक कापते.
अरे एवढे
दाखव, सगळं झालं का?
एवढे,
काय रे?
भेलवाला भेल 10 रुपयाला भेल.
हे बघा,
अरे बाबा,
अरे तिला कापू दे हो.
अरे काळ हे होईल.
लागते ना बिचारीला.
बिचारीला बघ, पोरीला किती काळजी आहे तुझी.
ठेव.
बघू दे, बघू दे किती काळजी आहे.
चला चला करा पटकन, अरे जायचंय पोहायला.
मला पण घालायचं, मला पण घालायचं.
भेल खाऊन झाली आमची, सगळं सामान गाडीमध्ये टाकलं आणि आता आम्ही चाललो पोहायला समुद्रामध्ये. आम्ही इथे अलिबागमध्येच राहून कधीच समुद्रावर पोहायला कधीच गेलो नाही, एवढे मोठे झालो है ना दीदी, कधीच नाही आम्ही गेलो. आता ओवी झाल्यापासून तिच्या निमित्ताने आम्ही सुद्धा मजा करतो है ना, नाही तर आम्ही कधीच आलो नाही भिजा. म्हणजे लहानपणी ज्या गोष्टी नाही केल्या त्या आत्ता करतोय आम्ही <laughs> है ना, तिच्या निमित्तानं.
माझ्यामुळे हो.
हो ग बाय, तुझ्यामुळेच करतोय, तर तिच्यामुळे आम्ही सुद्धा भिजतो, मजा करतो. चल असं का आधी पप्पा कामाला असायचे त्यामुळे शनिवार रविवार ते यायचे, त्यामुळे शनिवार रविवार फिरायला जायचा काही चान्सच नव्हता आमचा आणि कधी गेलोच नाही आम्ही, एवढ्या जवळ समुद्र असून सुद्धा. पण आता छोट्या मुलांची आवड आहे भिजायला जायला पाहिजे म्हणून जाऊया बोलू. सो चला भिजूया समुद्राच्या पाण्यामध्ये. आता सगळं फोटोज वगैरे काढतोय, नंतर मोबाईल पप्पांकडे देईन मी.
जेवढं पॉसिबल तेवढं पटापट फोटो काढतो आणि मग भिजल्यावर काय अवतार आमचा एवढा काय खास नसणार, पूर्ण भिजणार. तर आता आहोत, तर चला. काय अरे तुझं काय चाललंय? काय झालं? मासा मासा. ए हे बघ मासा पडला इकडे, मेला तो. एवढा मोठा आहे बघ, जाडा आहे जाडा. ए चला भिजायला जायचं, भिजायला जायचं का?
नको, मी बघितलं नाही.
रेडी?
तो पोहत पोहत आला असेल इथं. मी बाबा
जा.
धाव देते, बाकी काय नको. दीदीला सुरुवात भिजायची झालं.
आता लावा टिपका लावा एकमेकांच्या. बसून राहा, बसून राहा.
सगळ्यांचा अवतार बघू शकताय कसं झालंय, दमले पाण्यामध्ये आम्ही खेळून, पण मजा आली. ओवी मजा आली, फुल टू धमाल. आणि आता भूक लागले तर लेस खाते आम्ही, जास्त काय बाहेर खाल्लंच नाही, कपडे पण नाही चेंज केले, तसेच बसलोय आणि लगेच आम्ही आता घरी पोहोचू.
ओ हाय, कुठे अशी मी ना सर्च केला की you know about Sankita Patil vlogs, तर त्यांनी काय माहिती दिली आहे सांगू? Sankita Patil vlog. Sankita Patil vlogs is a popular Indian YouTuber and vlogger known for her lifestyle.
Okay okay. ए तू दमलीच नाहीस का? Thank you thank you मंडळ, आभारी आहे. पण तू दमलीच नाहीस का मला सांग?
तिला वाचू दे.
आपण पोहून आलो ना, कसं वाटलं तुला?
हां, नाही जमले.
अतिशय भारी वाटलं.
<laughs> हां,
मस्त. आम्ही घरी आलो, जेवलो वगैरे आणि अजिबात ताकद नाही राहिले, सगळ्यांचं अंग दुखायला लागलंय.
माझी ताकद राहिली.
लाटांवर एवढे म्हणजे धावलोय आम्ही ना, मजा केलंय, अंग दुखायला लागलेलं आहे. त्यामुळे आणि उद्या प्रीतची आहे सकाळची ड्युटी, त्यामुळे त्याला उठायला लागेल. आई पप्पा पण उठणार आहेत. आता आई पप्पा असले की मी जास्त उठत नाही, तरी पण उठते मी त्याला डबा वगैरे भरायला. आणि उद्या ओवी जाणार आहे घरी, तिची सुट्टी संपलेली आहे आता. 15 दिवसच तिची सुट्टी होती. 15 दिवसानंतर परत तिची शाळा, मेन म्हणजे रिझल्ट आहे तिचा आता.
25ला.
रिझल्ट लागल्यानंतर परत डायरेक्ट तिथं जाणार आहे, फिफ्थला जाणार आहे, पोरगी मोठी झाली. तर चला आजचा हा व्लॉग आपण इथेच एंड करूया. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि जर तुम्ही नवीन असाल तर सगळं करून टाका.
ओके, चलो बाय.
बाय.